या जामदुल बेटावर तुमचे सहर्ष स्वागत. बोट मस्त नांगरून ठेवली हा. भरतीची वेळ हा. कांदळवन बघा, कांदळवन सिंधुदुर्गातला सगळ्यात मोठा कांदळवन.
आज आम्ही आलो आहोत आचऱ्यामधील जामदुल बेटावर आणि ह्या बेटाला जोडणारा एक छोटासा पूल आहे. आम्ही ओम प्रकाश आचरेकर यांच्या घरी आलो आहोत. कांदळवनांसंदर्भात आपण माहिती घेतलीच आहे, तर त्यांनी खेकडा पालन पण केलं आहे, तर त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आता आम्ही जाणार आहोत.
हे पक्षी पक्षी दिसतात बघा.
हो.
हे काय बदक?
कॉर्मोरंट, ऑटर टर्की ज्याला म्हणतात, पाण्याखालून पोहणारे पक्षी.
हां.
पाण्याखाली म्हणजे एक जरी खाली गेले पाण्याच्या तर 30-40 मीटर जाऊन पुढे कुठेतरी वरती येतात.
हां.
पूर्ण पाण्याखालून पोहतात ते, दिसणारच नाही तुम्हाला. ठीक आहे, ते दिसतंय समोर ना, हे सगळं खेकडा फार्मिंगचे माझे बॉक्सेस आहेत.
हां.
पाईप आहेत त्यांना प्रोटीनसाठी आणि मध्ये मध्ये बॉक्स लावलेले आहेत. म्हणजे असे दिसत आहेत ना, असे असे बॉक्समध्ये मध्ये बांधलेले आहेत ते तिथे. आणि एका बॉक्समध्ये एक खेकडा, असं खेकडा फार्मिंगची आमची पद्धत आहे. एका बॉक्समध्ये एक खेकडा म्हणजे एक साधारण 200, 150, 100-150 ग्रॅमचा खेकडा आम्ही सोडतो. 5080 सेकंद जाऊन तो एक बॉक्स इकडे वरती घेऊन ये. बांधून नाही, बांधून असं तसं. हा बोल, हा बोल. हा एकदम छोटा खेकडा आहे, एकदम म्हणजे साधारण 100 ग्रॅमचा खेकडा आहे.
हं.
हे माझ्याकडे एक 1.25 किलोपर्यंत खेकडा तिथे आहे. तर संध्याकाळपर्यंत तुम्ही असाल उशिरापर्यंत तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन
हम्म.
हं.
मोठा खेकडा.
हं.
आता हा खेकडा मी ठेवणार आता बॉक्समध्ये.
हम्म.
तिथे आहेत ते किनाऱ्यावर आहेत ना, हे आता जस्ट आहेत ते मी तिकडे बाहेर. पूर्ण फिमेल खेकडा आहे, म्हणजे हा जो पार्ट आहे ना असा दिसतोय तुम्हाला थोडासा राऊंडेड, पण जर मेल असेल तर फक्त तुम्हाला ट्रँगल दिसणार, त्रिकोण, फक्त एवढा भागात असा दिसणार.
हं, हं.
फिमेलचा असा हा राऊंड, हा छोटा आहे म्हणा, मोठा झाला की अजून असा पूर्ण असा पसरणार इकडे. आणि आता हा खेकडा नॉर्मल आपण जे जीव बघतो ते नॉर्मल हळूहळू वाढतं, खेकडा तसा वाढत नाही. खेकडा हे शेल म्हणून डायरेक्ट बाहेर येणार, म्हणजे इथून ना तो बाहेर येतो, जसा साप काच चढतो ना तसा या बॅक साईडला तो पूर्ण हे बाहेर घेऊन येतो आपलं सगळं.
हं.
एक फोटो दाखवतो तुम्हाला. म्हणजे हा खेकडा वाढताना ॲट अ टाइम 70% वाढतो आपल्या वेटपेक्षा. ते आजूबाजूला दिसत आहे ते सगळं आमचं खेकड्याचं फार्मिंग आहे. म्हणजे कोकण स्पर्श नावाने जे आम्ही चालू केलं आहे हा खेकडा प्रकल्प.
तर ह्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आमच्या, तर ह्याच्यामध्ये आम्ही ग्रीन खेकडे, छोटे म्हणजे छोटे जे खेकडे असतात, जसे की 100-150 ग्रॅमचे जे खेकडे असतात ग्रीनवाले खेकडे, ते आम्ही या खेकड्या बॉक्समध्ये प्रत्येक बॉक्समध्ये एक खेकडा या टाईपमध्ये ठेवलेले आहे सगळे. ठीक आहे. प्रत्येकाचं जे स्पेसिफिकेशन आहे किंवा सगळ्याची जी तपशील आहे तो आम्ही त्याकडे डाटा सगळा आम्ही नोटबुकमध्ये डाऊन करतो. जसं की आता हा बॉक्स आहे, या बॉक्सवर खाली नंबर टाकलेले आहेत. प्रत्येक बॉक्सवर नंबर असतो एक, आणि त्या नंबरची माहिती, त्या नंबर बॉक्सची माहिती आम्ही नोटबुकमध्ये हे केलेली आहे, नोंद ठेवलेली आहे. या बॉक्समध्ये मेल होते खेकडा, फिमेल आहे खेकडा, सॉफ्ट आहे, हार्ड आहे, किती ग्रॅम आहे, किती तारखेला टाकला आहे, हे सगळे आम्ही त्याची नोंद ठेवतो. आणि हा खेकडा एक साधारण 6 ते 7 महिन्यामध्ये, जर आता आम्ही 200 ग्रॅमचा ठेवला तर तो 5 ते 6 महिन्यामध्ये एक पूर्ण 1 किलोचा खेकडा बनतो. म्हणजे 1 किलोचा म्हणजे साधारण 800-900 ग्रॅमचा खेकडा बनतो. आणि हाच खेकडा जा म्हणजे 100-150 ग्रॅमचा खेकडा असतो एक साधारण एक 100-150 रुपयापर्यंत मिळतो. तो 1 किलो झाल्यानंतर त्याला त्याचीच किंमत आम्हाला एक साधारण 2000 ते 1800 ते 2000 रुपये मिळते याच खेकड्यांची किंमत. म्हणजे आमचा ह्याच्या मागचा हेतू काय, तर छोटे खेकडे ठेवून त्यांना मोठे करायचे आणि मोठे करून नंतर त्यांना विकायचं असं. म्हणजे बऱ्यापैकी साधारण 200-250 बॉक्स आहेत माझे खेकड्याचे, आणि प्रत्येक बॉक्समध्ये आता एक एक खेकडा ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी एखादा मोठा खेकडा दाखवतो, पण इथे दाखवता येणार नाही, मला उतरावं लागेल इथून, आणि इथे तुम्हाला तो बॉक्स ओपन करून दाखवावा लागेल. पाहिजे तर बघूया उतरता येतं का, एक मिनिट हा. मी इथे पुन्हा मग मी हे करत नाही, मला बॉक्स आणायचेच आहेत. ठीक आहे, पुढे दाखवतो चला तुम्हाला तो खेकडा एक मोठा दाखव. याच्यात आहेत पण याच्यात साधारण 300-400 ग्रॅमच्या पर्यंत आहेत. पुढे आहेत ते आपले मोठे खेकडे आहेत. या पुढे या.
बहुत कसरत का काम है ये. सकरे रास्ते से हम निकल रहे हैं.
हेल्प करू? मी वल्ले मारू?
नको ग बाय, मी आहे ना.
दिसला काय?
हां. हा साधारण किती?
हा साधारण 1200 ग्रॅमचा खेकडा आहे. म्हणजे तुम्ही आता तो खालाच ना खेकडा,
व्हिडिओ दिसतोय का? हा
हां.
त्याचे नेमके एवढेच होते ना झाड.
हा, झाला की सांग, मी पुढे घेतो मला बघायला. एवढा जो पूर्ण ट्रे एवढं
याच्याहून पण अजून एक दोन मोठे असतात बघा.
इथून आता इथून सावलीतून चांगला दिसतोय.
आता सॉफ्ट आहे.
हा फक्त असा घेतला आहे, सॉफ्ट घेतला मी घेताना, म्हणजे मांस कमी असताना. आणि हा बॉ हे बघा, हे वर ठेवलेले आहेत ना वरती, बघा, ह्याच्यात नाही खाद्य टाकायचं त्याच्यामध्ये.
सर्व आतमध्ये येऊन मासे घालायला लागतात ना. हा, त्याच्यातून.
तो बघा चालू झालं.
पुढे गेला ना?
हम्म.
बाहेर येऊ शकतो ना पटकन?
गेला तर मिळणार नाही. असं आहे तो, असे गेले फोडून, कवर फोडून गेले असे ना, हे फोडून ना एवढा भाग, म्हणून मोठ्यांना रिस्क घेत नाही. मोठ्यांना मी शक्यतो हेच करतो, हे जाळी लावून घेतो. अजून बघायचे असते तर दाखवू शकतो फोडून. बघायचे आहेत अजून?
नको.
हा मोठा हाच होता ना?
हा मोठा आहेत, बाकी आहेत ते सगळे छोटे छोटे म्हणजे. हो हा दिसतोय ना, हे बघ, हे खेकड्याने पूर्ण कवच फोडलेला खेकडा, म्हणजे जर मोठा असेल खेकडा ना तर ते कवच पूर्ण फोडून टाकतो.
दाखव खेकड्याने कसं फोडलं होतं.
मग आता हे बघा, मी स्क्रू सिस्टीमने त्याला मी आतमधनं एक पॅनल लावलं आहे जे पूर्ण कवर आणि एक्स्ट्रा वर मारून त्याच्यात मग खाद्य टाकतो.
हम्म.
आता ही जागा हे झाली, हे सगळे दिसत आहे ते तसेच आहेत बघा तुम्ही. मग सगळे म्हणजे काहीतरी त्याला जुगाड करून मी वापरतो आहे सध्या. हे बघा, आपण खेकडा हे सगळे बघा पडायचा प्रोसेस चालू आहे. दिसले, दिसतोय ना खेकडा?
हा.
बघा, याने वायर खेचून काढली आहे कुठची तरी एक आता.
तोडेल तो आता ते इथून.
हां, हे तोडेल. मग आता हेच हे मेंटेन करावं लागतं, हे बघावं लागतं. आता मी कवर काढून दुसरं कवर लावणार, असं विषय.
हम्म.
हे झालं, हे बघा, हे पण तेच आहे. हे आता फोडतोय. हे सगळ्यांचे बघा, हे एवढं फोडून गेलं आहे की असं हे काम चालूच असतं त्यांचं. आतमध्ये हे फोडाफोडी चालूच असते, शांत बसतच नाही, अगदी छोटा असला तरी आणि मोठा असला तरी. घाण ते आता खाद्य खाल्लं नाही ना, तसं हे बाहेर जातं मग प्रोटो, त्यांना ते साफ करावे लागतं. आता या जाऊन येतात ते या राऊंड मारून.